दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात मोठी राजकीय उलथापालथ घडली होती. सेना भाजपची युती तुटली होती आणि दुसरीकडे महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाली होती. जेव्हा सत्ता स्थापन करायची होती तेव्हा अगदी लगबगीने नेत्यांच्या बैठका सुरू होत्या, शक्ती प्रदर्शनं झाली होती, शपथविधी पार पडला होता, अगदी चटमगनी पटब्याह. आणि आता जेव्हा तोंडावर निवडणुका आल्या तरी ना महाविकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन दिसून येत आहे, ना यांच्या एकत्रित पत्रकार परिषदा होत आहेत, ना संगनमतानं उमेदवार जाहीर केले जात आहेत. इतकंच काय तर दुसऱ्यांच्या जागेवर परस्पर उमेदवारही जाहीर केले जात आहेत. सांगलीच्या जागेवरून काँग्रेसचं ठाकरेंशी बिनसलं तर भिवंडीच्या आणि मुंबईतल्या जागेवरनं शरद पवार गटाशी काँग्रेसचं बिनसलंय. सांगलीच्या जागेचा वाद तर इतक्या टोकाला गेलाय की एकीकडे संजय राऊत सांगलीचा विषय आमच्यासाठी संपलाय असं म्हणत काँग्रेसला फाट्यावर मारतायत, तर सांगली काँग्रेसची होती आणि राहणार आहे असं म्हणत काँग्रेसचे नेते दिल्ली गाठतायत. एकतर महाविकास आघाडीतल्या सेना आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्षांमध्ये फूट पडली, त्यांची ताकद विभागली गेली आहे. त्या मानाने काँग्रेसच्या राज्यातले काही मोजके नेते सोडले तर पक्षात अशी मोठी फूट पडलेली नाहीये. तरीही महाविकास आघाडीत काँग्रेसला कमी जागा वाट्याला आल्यात. त्यातही काँग्रेसच्या जागांवर ठाकरेंनी आणि पवारांनी स्वतःचे उमेदवार उभे केलेत. राष्ट्रीय पक्ष पक्षाचं चिन्ह असूनही काँग्रेसवर अन्याय होतोय असा एक सूर राजकीय वर्तुळात दिसून येतोय. पण खरंच असं आहे का? कारण काही जागांवर झालेला खल पाहता काँग्रेसला साईडलाईन केल्याचं चित्र निर्माण होतंय. एकट्या सांगलीच्या जागेमुळे हे सगळं होतंय का? तर नाही, इतरही काही जागांवर काँग्रेसला डावललं जातंय. नेमकं कसं आणि कुठं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini Jadhav, तुम्ही पाहताय लगावबत्ती. सगळ्यात आधी सांगलीचा खल पाहूयात. sangali loksabha मतदारसंघात ठाकरे गटाने बारा मार्च रोजी पक्षात आलेल्या चंद्रहार पाटलांना उमेदवारी परस्पर जाहीर करून टाकली, तर दुसरीकडे काँग्रेसमधून या मतदारसंघासाठी अजूनही विशाल पाटलांचा दावा कायम आहे. मुळातच सांगली काँग्रेसला का पाहिजे याचं साधं सरळ सोपं उत्तर म्हणजे इथं दादा घराण्याचं असलेलं वर्चस्व राखून ठेवणं, काँग्रेसचा बालेकिल्ला पुन्हा मिळवणं आणि विशाल पाटलांसारख्या तरुण तुर्क संघटन असलेल्या नेत्याला ताकद देणं. त्यामुळे काँग्रेस नेते आणि पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की काँग्रेससाठी ही जिंकून येणारी जागा आहे. सोनिया गांधींनी देखील सांगलीसारख्या जागा काँग्रेसने सोडू नये अशी सूचना दिल्याचं सांगण्यात येत आहे. त्याप्रमाणे सांगलीवरती काँग्रेसचा दावा गृहीत धरूनच इथं विशाल पाटील आतापर्यंत लोकसभेच्या तयारीला लागले होते. पण या जागेवरती उद्धव ठाकरेंनी परस्पर उमेदवारी जाहीर केल्यामुळं काँग्रेसमध्ये नाराजी उमटली. सांगलीच्या उमेदवार मागे घेणार नाही अशी स्पष्ट भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली. विशाल पाटलांसारख्या नेत्यांना डावलून चंद्रहार पाटलांना उमेदवारी देणं हे निव्वळ आणि निव्वळ इगोपोटी केल्याचं टीका त्यांच्यावरती होती. त्यात काँग्रेस नेते विश्वजित कदम आणि इच्छुक उमेदवार विशाल पाटलांनी पुन्हा एकदा दिल्ली गाठली. जर इथून उमेदवारी नाही मिळाली तर काँग्रेसचे उमेदवार बंडखोरीच्या तयारीत आहेत. जर ही बंडखोरी झाली तर त्याचा भाजपला फायदा आणि अर्थातच महाविकास आघाडीला फटका बसण्याची शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ. या मतदारसंघात काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांना पक्ष उमेदवारी देणार असल्याच्या चर्चा होत्या. जागा वाटपात काँग्रेसचा या जागेवरती दावा असताना देखील उद्धव ठाकरेंनी अनिल देसाईंना इथून उमेदवारी जाहीर केली आहे. अगदी दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसचा खासदार होता. दोन हजार नऊ मध्ये याच मतदारसंघातनं वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड निवडून आले होते. नंतर हा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. याच जोरावरती ठाकरेंनी अनिल देसाईंचं नाव इथून घोषित केलंय. पण काँग्रेसला हे रुचलेलं नाहीये, त्यामुळे मैत्रीपूर्ण लढतीचा विचार झाला तर इथं काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आणि ठाकरे गटातच लढत होऊ शकते. आणखी एक म्हणजे मुंबईतली जागा, ती म्हणजे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ. इथं काँग्रेसच्या संजय निरुपम यांचा दावा होता, पण इथून ठाकरेंनी अमोल कीर्तीकरांना उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे काँग्रेसला मोठा फटका बसला, तो म्हणजे या जागेवर ठाकरेंचा उमेदवार घोषित झाल्यामुळे नाराज झालेल्या संजय निरुपम यांनी आपल्याच पक्षावरती नाराजी व्यक्त केली. ठाकरेंच्या भूमिकेमुळे काँग्रेसला मुंबईतला आणखी एक नेता गमवावा लागलाय, ही सल नक्कीच पक्षातल्या नेत्यांच्या मनात आहे. थोडक्यात मुंबईतल्या सहा पैकी चार जागांवर ठाकरेंनी उमेदवार जाहीर केलेत. त्यात उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई या जागेवर अद्यापही उमेदवार घोषित झालेला नाहीये, परंतु जर मित्र पक्षाला या जागा लढायच्या नसतील तर तिथंही आम्ही उमेदवार घोषित करू, असा इशारा उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला दिलाय. बरं, वाद फक्त ठाकरे आणि काँग्रेसमध्ये नाहीये, तर भिवंडीच्या जागेवरनं शरद पवार गट आणि काँग्रेसमध्ये वाद निर्माण झालाय. भिवंडीच्या जागेसाठी काँग्रेस आग्रही होती, तिथंही शरद पवार गटाने सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर केली. खरं तर भिवंडी लोकसभा मतदारसंघात मागच्या तीन निवडणुकांमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत झाली होती. भिवंडी लोकसभा मतदारसंघात दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचा खासदार निवडून आला होता, तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये इथं भाजपचे कपिल पाटील निवडून आले होते. पण दोन्ही निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराला दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. त्यामुळे यावेळी इथून आघाडीतून काँग्रेसचा दावा असतानाही शरद पवार गटाकडनं बाळ्या मामा म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. यामुळे नाराज झालेल्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी वरून जरी आदेश आला तरी आम्ही त्यांचं काम करणार नाही, सर्वजण राजीनामा देऊ अशी बंडखोरीची भाषा केलेली आहे. काँग्रेसकडून उमेदवारी नाही मिळाली तरी निवडणूक लढवणार असल्याचं जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी जाहीर केलंय. त्यामुळे भिवंडीमध्ये बंड जर झालं तर महाविकास आघाडीला त्याचा फटका नक्कीच बसू शकतो. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसला झुकतं माप मिळतंय. महाविकास आघाडीच्या नावाखाली शिवसेना काँग्रेसला संपवत असल्याची नाराजी कार्यकर्ते उघड उघडपणे व्यक्त करू लागलेत. ठाकरेंनी आघाडी धर्म पाळण्याची आठवणही काँग्रेसचे नेते करून देत आहेत. त्यामुळे काँग्रेस नेतेही आक्रमकपणे समोर येऊ लागलेत. काँग्रेसने कितीही संताप व्यक्त केला तरी शिवसेना त्याची कसली दखल घ्यायला तयार नाही आणि म्हणूनच नाराज काँग्रेस नेत्यांनी दिल्लीकडे धाव घेतली आहे. पण आघाडीत बिघाडी निर्माण होऊ द्यायचं नाहीये अशी काँग्रेस नेतृत्वाची भूमिका असल्यामुळे राज्यातील काँग्रेस नेत्यांची पंचायत झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत काँग्रेसची कोंडी होतीये का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. त्यामुळे काँग्रेस नेमकी काय भूमिका घेतं यावर राज्यातील महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे. लोकसभांच्या जागावरनं जो खल महाविकास आघाडी सुरू आहे तशाच प्रकारची परिस्थिती महायुतीमध्ये देखील आहे. कसं आहे, महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, कितीही एकोपा दाखवला तरी या युती आघाड्या म्हणजे अनैसर्गिकपणे सत्तेसाठी एकत्र आलेले समूह आहेत, त्यामुळे स्पर्धा असणार आहेत. पण ही स्पर्धा आता काँग्रेस सारख्या पक्षाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न बनली आहे. तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरनं काँग्रेसवर अन्याय होतोय का? आणि होत असेल तर त्यामागे नक्की कोण आहे? उद्धव ठाकरे, संजय राऊत की शरद पवार? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.